नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भाजप नेते माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलचे अर्ज दाखल. सतरा सदस्यांच्या जागांसाठी सतरा अर्ज दाखल झाल्याने जवळपास बिनविरोध निवड होणे निश्चित असल्याने जल्लोषात सुरुवात. नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून राजन पाटील यांच्या असून प्राजक्ता पाटील आणि राष्ट्रवादीकडून उज्ज्वला थिटे यांचा अर्ज दाखल.
पार्टीचा देवेंद्र फडणवीस साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा, आदरणीय देवा भाऊंचा, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा. जयकुमार गोरे साहेबांचा, जयकुमार गोरे साहेबांचा, जयकुमार गोरे साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा.
सबंध महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका होत होत्या, त्यामध्ये मोहोळ तालुक्यातील आमच्या नगर परिषद नगरपंचायतची सुद्धा ही पहिल्यांदाच निवडणूक त्या त्या ठिकाणी लागली होती. आणि आज अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस होता आणि आमच्या नगरपंचायतीला सतराची बॉडी त्या ठिकाणी आहे. सतराची बॉडी असताना सतरा पैकी सतराच अर्ज आज नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी दाखल झाल्यामुळं आज या ठिकाणी मी अगदी मनापासून सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये सतराच अर्ज आल्यामुळं या तालुक्याचे सर्वेसर्वा माजी आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचे सतरा पैकी सतरा सर्वच्या सर्व जागा या नगरसेवकाच्या बिनविरोध झाल्याबद्दल मी प्रथमतः सर्व नगरवासियांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद. या देशाचे नेते आदरणीय मोदी साहेब, या राज्याचे नेते आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्या अनगर पंच अनगर पंचायत समितीतील सर्व नागरिकांनी एक विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर आज आम्ही भारतातील इतिहासातील पहिलीच निवडणूक ही बिनविरोध पार पडली. आणि मला अभिमान वाटतो माझ्या गावाचा की गावानं सुद्धा आदरणीय राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, त्यांना भरघोस पाठिंबा दिला. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं, सर्व माझ्या तरुणांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सतरा पैकी सतरा भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व नगरसेवक हे बिनविरोध झाल्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अगदी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि भारत देशातली पहिलीच निवडणूक होती आणि त्याचा मान माझ्या अनगर गावाला, अनगर नगर पंचायतला मिळाला, त्याबद्दल पुन्हा अनगर नगर परिषदेतील सर्व आमच्या मतदार बंधू भगिनींना, माझ्या तरुण सहकाऱ्यांना मी अगदी मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.